हाय गाईज, आता आम्ही आलो प्री वेडिंगला. तुम्ही बघू शकता गाईज, तुम्ही बघू शकता.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी प्री वेडिंगसाठी येणार आहे. सो आता आम्ही आलो आहोत वसईमध्ये आणि हा माझ्या मागे आहे वसईचा बीच. ह्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता लोकेशनवरती चाललो आहे आणि अश्विनी पण आहे माझ्यासोबत आणि फोटोग्राफरवाले दादा पण आहेत आपल्यासोबत. अश्विनी इकडे पुढे चालते.
आणि काय थंडी वाजते.
<laughs> मॉर्निंगचा टाईम आहे मित्रांनो आणि इकडे गावच्या साईडचं लोकेशन आहे, म्हणजे वसई थोडं गाव साईडलाच आहे आणि इकडे समुद्र पण जवळ आहे. सो थंडीच वाजते थोडीफार, बट सकाळचा सेशन बघ मस्त वाटतोय आम्हाला इकडे, कारण आम्ही आधी पहिलं लोकेशन डिसाईड केलं होतं फोर्टचं, बट फोर्टला आम्हाला अलाव नाही केलं शूट करायला, कारण बरोबर आहे त्यांचं पण किती प्रॉपर्टी गव्हर्मेंटच्या अंडर येते. सो कोणाला पण पब्लिक प्लेसमध्ये असं म्हणजे त्या लोकेशनला तरी शूट करणं बरोबर नाही. सो आम्ही त्या लोकेशनला नाही शूट केलं. आता आम्ही चाललो आहे वसई बीचला. सो मध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवत राहील की आम्ही कसं शूट करतोय वगैरे काय काय असणार आहे. So stay tune guys. तर पहिलं मित्रांनो जे आम्ही लोकेशन कॅप्चर करतो ते सुरूची झाडं. सो सुरूच्या झाडांमध्ये आम्ही सध्या त्या लोकेशनमध्ये शूट करतोय. तर मित्रांनो आमचं एका लोकेशनचं आता शूट झालं आहे ऑलमोस्ट थोडंफार कंप्लीट. आता बघू आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललो आहे आणि हे दादा लोक पुढे चाललेत सगळे शूटवाले सेटअप घेऊन.
सेटअप घेऊन.
म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही असा शूट करतोय एकत्र आणि प्री वेडिंगसाठी. सो थोडंसं ऑकवर्ड वाटतंय.
त्याच्यामध्ये पूर्ण हा म्हणजे मला सारखं त्यांना बोलायला लागत होतं रे.
काय?
म्हणजे ते मला सारखे बोलत होते की स्टिफ नको राहूस, नॉर्मल राहा.
हां,
हे मला असं, मला दात दाखवून हसायला नाही आवडत यार.
तू नॉर्मल राहिलीस तर चांगला येईल. चांगले वाटतात दात तुझे.
तसं नाही, पण मला असं
जेन्युअनली मित्रांनो ज्या लोकेशनला आम्ही आलोत ना त्या लोकेशनला एवढे मस्त फोटो येतात ना, जर तुम्हाला पण यायचं असेल ना तर सुरुची बीच करून आहे वसईला. वसईलाच आहे ना हे? वसईला लोकेशन आहे, मस्त लोकेशन आहे. इकडे तुम्ही बघू शकता. म्हणजे असं तुम्हाला नॉर्मल बघताना वाटणार नाही, बट सनलाईटसोबत जे सिनेमॅटिक इफेक्ट्स येतात ना एकदम मस्त आहे.
ऍक्च्युली खूप छान फोटोज आले.
हां मी भाई म्हणजे असं मी एक्सपेक्टेशन नव्हतं केलं की एवढे चांगले असे वाटतील फोटो, बट आता
आपले शूज झालेत खराब, पण ठीक आहे.
आता मस्त फोटो येत होते. आणि इकडे मगाशी आम्ही घोडा बघितला होता, घोडा पण इकडे. जंगली घोडा आहे का पाळीव घोडा माहित नाही, पण घोडा आहे इकडे. तू पण मस्त वाटतंय म्हणून इकडे बघ.
आत्ताच असे शॉर्ट्स घेतले.
इकडे सगळीकडे आम्ही येतोय तर घोडेच घोडे दिसत आहेत यार. इकडे पण घोडा आहे.
मला भूक लागली आहे.
पागल औरत. सिंगल फोटोशूट चालू आहे आणि खूप ऑकवर्ड होते आता सिंगल फोटोशूटसाठी.
तू काय घेत?
भाई माझे सिंगल फोटो एकदम मस्त आलेत. या दादानी मस्त काढलेत सिंगल फोटोज. पण कशी वाटते म्हणून तुला आता फोटोग्राफी आपण करतो यांच्यासोबत, दादासोबत? तर आतापर्यंत तरी चांगलं वाटतं ना, मजा येते.
चांगलं वाटतंय.
आम्ही एन्जॉय करतो फोटोग्राफी थोडा आणि सीन पण इकडे खूप छान आहेत, मजा येते, एन्जॉय करतोय
हा, खरंच खूप छान आहे आणि काय फोटोज येत आहेत मस्त.
हा ना.
हम्म.
आता आमचं फर्स्ट लुक झालाय, आता आम्ही चाललोय ब्रेकफास्टसाठी.
हम्म.
मग बाकीचा शूट कंटिन्यू करू.
हा.
सो तुम्ही पण बघत राहा. घोडा मला असं वाटतं की आपल्यासाठीच हायर केला, आपल्यासोबतच फिरतोय मगापासून. आल्यापासून फक्त मम्मीसोबत व्हिडिओ कॉल चालू आहेत. अशी दिसते मी, तशी दिसते मी.
हा याचा ब्लॉग चालू आहे.
बिकानेर स्वीट्समध्ये मित्रांनो आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो. ही बघा समोसा खाणारी.
जिलेबी पण आहे.
तर मित्रांनो आम्ही आता आलो जुगाडवाला काम करायला मॉलच्या आतमध्ये, because की आम्हाला बाहेर चेंज करायला थोडा टेंटचा इश्यू होत होता. सो आम्ही इकडे मॉलमध्ये आलो. हा मॉल आहे, PVR पण आहे रे इकडे वरती. सो आता आम्ही मॉलमध्ये आलो हिचे कपडे चेंज करायला. हे वाले कपडे घालतो आम्ही आता आणि याच्यासोबत आम्ही कॉम्बिनेशन करणार आहे, ते तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमध्ये पुढे. इकडेच फिरत असतो वाटतं मॉलमध्ये.
माझं घर इकडेच आहे ना.
अच्छा, मोठा आहे इकडचा मॉल तसा. वरती जायचं काय? हा, इकडे पूर्ण हा मॉल आहे मित्रांनो. मस्त वाटतं, पण खूप मोठा मॉल आहे इकडे.
माझं प्री वेडिंग आहे मित्रांनो की मी इथे कामाला आलोय मला तेच नाही कळत. एक बॅग माझ्या खांद्याला आहे, एक बॅग माझ्या हातात आहे आणि मॅडम गेल्या चेंज करायला. सगळे आल्यापासून सामान मीच उचलतो इकडून तिकडून, बट ठीक आहे, बघू आता नवीन एक कॉम्बिनेशन, दुसरं कॉम्बिनेशन ट्राय करतोय. सो ती गेली आता चेंज करायला, चेंज करून येईल, मी दाखवतो तुम्हाला. इकडे थोडा सीन आहे की आउटसाईडला चेंज करायचा, म्हणून आम्ही आता मॉलमध्ये आलो. इथे थोडं बेटर आहे आणि सेफ पण आहे चेंज करण्यासाठी. सो मॉलमध्ये येऊन चेंज करतोय. नेक्स्ट लुक मित्रांनो मी हा ब्राऊनमध्ये करणार आहे, brown with white. Ashwini madam पण आलेत फायनली चेंज करून.
कसं वाटतंय?
आणि आता आपण हे कॉम्बिनेशन करणार आहे. चांगलं वाटतं मला. चल बघ, शूज घाल तू आणि लेस बांधणार मी. हे टाकू ब्लॉगमध्ये.
सोपी आहे ना.
मस्त वाटतंय ना तुला? असं वाटतं की मॉलमध्ये आताच नवीन घेतलं आणि घेऊन चाललंय तुझ्यासाठी शूटिंगला. दोघं पण असे फिरतोय की जसे की आता शॉपिंगला आलोय फक्त. प्री वेडिंगची काय पडली आहे ना आम्हाला. हे सही आहे रे, समोर मेट्रो पण आहे, ही ट्रेन पण आहे.
नाही, आधी चालताना असं वाटलं पाहिजे तू फर्स्ट फिरव लाईक तू पूर्ण गोल फिरायची गरज नाही.
ठीक आहे, पाठवून ठेव ना, आपण बोलू.
तू बॅक साईड लाईक अशी तरी फिरलीस ना तरी
तिला सांग फक्त.
तू अजून क्लोज जा तिच्या. येस, हा चेस्टवर हात ठेवलास तर चालेल. ठीक आहे, रेडी. आणि क्लोज देतो जवळ. क्लोज क्लोज
तू हसायला पाहिजे म्हणून मी करतो, नाही तर तू नॉर्मल नाही हसत आहे.
सेम असेल तर. गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आता आलो प्री वेडिंगला. हाय गाईज, आता आम्ही आलो प्री वेडिंगला.
1 2 3 walk.
तुम्ही बघू शकता Guys, तुम्ही बघू शकता.
फुल फोटो
हे रे बाबा,
तुझ्या ह्याच्यात झालं का?
चालू आहे तुझ्याकडे.
तू व्हिडिओ चालू ठेव.
व्हिडिओ चालू.
Okay, 1 2 3 and go.
Push नाही करायचं, तू त्याच्या शोल्डर इथे हात ठेवायचा आहे.
हा, लोकांना वाटेल भाई जबरदस्ती लग्न करत आहे त्यांचं.
कृष्ण गाणं बोला, कृष्ण गाणं बोला असतो.
हा, अरे नाही करत काय
Ready?
नको करू, नॉर्मल हात.
1, 2, 3 and go. Hold कर, होल्ड कर, होल्ड.
अरे हस, म्हणून खूप खराब करते फ्रेम जरा.
जेवढे फन ऍक्टिव्हिटी कराल ना खूप छान वाटेल.
तसंच राहा, त्याच पोज मध्ये राहा ना, त्याच पोज मध्ये राहा.
फन ऍक्टिव्हिटी कराल.
फक्त चिनवर हात ठेवायचा दे. हात काढ, हात काढ आधी. हा, चिन होल्ड कर तिची.
मस्त मस्त होल्ड कर. हो हो,
1, 2, 3 and go.
Hold करा.
Hold hold, घे व्हिडिओ.
घेतलाय ना प्री वेडिंग?
गाईस, Pre Wedding Shoot करणार आणि जे मालक आहेत ते.
मस्त, मला तर मजा येते, बट he awkward होते भरपूर. तिला असं भीती वाटते सगळ्यांची, मम्मी काय बोलेल.
रिटेक रिटेक, चलो दुसरीकडे जाऊया.
नेक्स्ट.
चल दुसरीकडे. असं वाला ना.
हा हा हा.
Yes yes yes, इथंच
तर मित्रांनो, सेकंड हाफचा शूट कंप्लीट करून आता आम्ही आलो इथे लंचसाठी. Silver spoons. Ashwini एवढी दमली आहे ना, फार कंटाळून गेले ती. काय झालं तुझं? उन्हाचा कंटाळा आला?
बस झालं.
बस झालं. आणि बाकीचं शूट नाही करायचं आहे का?
मला नाही करायचं.
का नाही करायचं?
बस झालं.
आतमध्ये चांगला ॲम्बियन्स ना. इकडे बघ म्हणून. काय खाणार आहेस तू?
मेन्यू बघायला लागेल.
मस्त दिसतेस रे. तर मित्रांनो, आम्ही जेवायला मागवला chicken garlic bone rice and chicken Schezwan fried rice. सगळे लोक आता जेवायला बसलेत.
तर मित्रांनो, आमचं आता जेवण वगैरे झालंय. आता आम्ही थर्ड शूटसाठी चाललो आहे, इव्हिनिंगच्या शूटसाठी. म्हणजे हा शूट असणार आहे सनसेटसाठीचा शूट. त्याच्यामध्ये अश्विनी वेअर करणार आहे मरून आणि मी वेअर करणार आहे व्हाईट अँड व्हाईट. सो बघू आपण शूट कंटिन्यू करू पुढे. आणि इकडे आम्ही जेवायला थांबलो होतो, झालं आता जेवण वगैरे सगळं आवरलं, आता आम्ही निघतो इकडून. स्टे ट्यून. तर मित्रांनो, आमचं थर्ड लुक म्हणजे काय बोलतात रे याला,
Third look.
Third look पण झाला आहे आता. आम्ही दोघांनी व्हाईट अँड मरून मध्ये वेअर केलंय आणि आता आम्ही चाललोय बीच लोकेशनला शूट करायला. पण इकडे खूप रश आहे. आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचे ऑलमोस्ट 4:30 वाजलेत आणि खूप रश आहे इकडे. सो बघू आता पुढचं शूट कसं कंटिन्यू होतंय. पण आमचे कॉम्बिनेशन आम्हाला तर आवडले, तुम्हाला आवडतात की नाही एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. पण इव्हिनिंगचं पण मस्त वाटतंय ना, म्हणजे ह्या एवढा पण डार्क लाईट नाही आहे, बट ठीक आहे एवढा तरी, है ना.
एवढा तर पाहिजेच ना.
काय वाटतं तुला? एवढा तर पाहिजेच आहे.
हे घ्या.
मला फुलांना कसं आलं, मी एका हाताने फुल केलं तुला.
कारण हे मिळालंय आता फुलचं, फक्त फुलवाला
फुलवाला घेऊया. हा,
बाकी मिळालं.
तिला लय गोल फिरवलं, ती अशी वैतागली शेवटी फोटो.
ती बोलते सोड आता बस झालं.
ती अशी अशी करायला लागली नंतर. एक मिनिट अशी थांबा.
मी असं नाही की असं. Okay, 1 2 3 run. लांब बघा एकमेकांकडे.
ओके.
गोल फिरव आता.
त्याच्यात ना अजून एक पोस्ट घेऊया. पोस्ट थोडी तिला होल्ड कर, फक्त मागं.
आता हे नाही. फिरव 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 फिरव. Okay, break break break. फिरव. एवढा जमेल तेवढा करत राहा, काही कर, फेस वगैरे दिसू दे, काही दिसू दे.
तर मित्रांनो, फायनली शूट प्री वेडिंगचा कंप्लीट झालं आहे. जस्ट आताच 12 वाजलेत आणि मी आत्ताच रिटर्न घरी आलो. अश्विनीला पण घरी सोडलं आणि मी पण आता जस्ट घरी पोहोचलो आहे. सो सगळं शूट मस्त व्यवस्थित कंप्लीट झालं, एन्जॉय केला आम्ही, मजा आली मस्त. ते दाखवेलच प्रॉपरली, मला असं बोलायला नाही मिळालं किंवा एक्सप्लेन करायला नाही मिळालं की एक्झॅक्टली कसं शूट करतोय, पण आमचे एक्सप्रेशन्स, आम्ही कोणत्या म्हणजे कसं आम्हाला सांगत होते ते लोक शूट करायला आणि मजा आली, मस्ती आली आम्ही. सो हा व्लॉग नक्की बघा मित्रांनो, आणि जर व्लॉग आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या तुमच्या मित्रांचं लग्न आहे त्यांना पण हा ब्लॉग फॉरवर्ड करा, सो त्यांना पण कलर कॉम्बिनेशनसाठी चांगले ऑप्शन्स मिळतील आणि त्यांना पण आयडिया येईल की एक्झॅक्टली प्री वेडिंगचं शूट कसं होतं. बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you so much for watching.